Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
वंचित बहुजन आघाडी शिरोळ यांच्या वतीने परभणी येथील घटनेचा निषेध. वंचित बहुजन आघाडी शिरोळ तालुका, जिल्हा कोल्हापूर यांच्या वतीने परभणी येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ व गृहमंत्री अमित शहा यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ आज शुक्रवार वीस डिसेंबर रोजी कुरुंदवाड येथे तीव्र स्वरूपाचे निदर्शने करण्यात आली. यावेळी देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत जे बेताल वक्तव्य केल्यामुळे अमित शहा यांचे फोटो पायदळी तुडवत फोटो फाडून निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. या घटनेच्या निषेधार्थ उद्या शनिवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शिरोळ तालुक्यातील गणेशवाडी गाव बंद ठेवत असल्याचे निवेदन कुरुंदवाडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांना देण्यात आले. यावेळी कोल्हापूर जिल्हाध्यक्ष प्रमोद कदम, जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश कांबळे, शिरोळ तालुका अध्यक्ष संदीप कांबळे, तालुका उपाध्यक्ष गजानन धनवडे, उपाध्यक्ष दिलीप कांबळे, तालुका उपाध्यक्ष किरण कांबळे, तालुका सचिव संदीप कांबळे, तालुका संघटक अजित कांबळे, तालुका सल्लागार मच्छिंद्र कांबळे, तालुका संघटक सुनील सुपेकर, तालुका कोषाध्यक्ष बिरू कांबळे, सामाजिक कार्यकर्ते रावसाहेब कांबळे, सामाजिक कार्यकर्ते धन धन धनाप्पा ढाले यांच्यासह शिरोळ तालुक्यातील व कुरुंदवाडमधील अनेक नागरिक उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.